एसटी कर्मचाऱ्यांनी संप अखेर मागे घेतलेला आहे. वाहतूक आता सुरळीत झाली आहे. एसटी कामगारांच्या पगारामध्ये घसघशीत वाढ करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांसमवेतच्या बैठकीनंतर हा संप मागे घेण्यात आलेला आहे. 2 दिवसांपासून हा संप, हे आंदोलन सुरू होतं. मात्र काल संध्याकाळी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली. या बैठकीअंती त्यांच्या पगारामध्ये घसघशीत वाढ करण्यात आल्यामुळे अखेर हा संप मागे घेण्यात आलेला आहे.
2,500ची वाढ दिली होती, त्यांच्या पगारामध्ये 4,000ची भरघोस वाढ राज्य सरकारनं केलेली आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि सरकारचं महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. सर्व संघटनांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत केलं.
ज्या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही गेलो होतो, तर सढळ हस्ते ज्याला देणं म्हणतात ते पहिल्यांदा एसटी कर्मचाऱ्यांना मिळालेलं आहे. आणि त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्याने 2000 कर्मचारी काही घरी बसलेले आहेत मागचे 6 महिने 1 वर्ष, छोट्या केसेससाठी आहेत, 100 रुपयाची केस असेल, 50 रुपयाची असेल, 20 रुपयाच्या केससाठी असेल, त्या सर्व कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घेण्यासाठी त्यांची एन्क्वायरी संपवून त्यांना कामावर घ्या या पद्धतीचा पण आदेश देण्यात आलेला आहे.
ताणण्याचं काम केलं होतं, त्यांनी आज माननीय मुख्यमंत्र्यांसमोर माफी मागितलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी संप मागे घेतलेला आहे. त्यात बिनशर्त संप त्यांनी मागे घेतलेला आहे. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांनी 6,500 रुपये पगारीत वाढ केलेली आहे. ती वाढ सरकारने स्वतःहून केलेली आहे.
पडळकरांनी जरी मला श्रेय दिलेलं असलं तरी हे सगळं श्रेय संवेदनशील आणि भावनाप्रधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना जातं. पण अनेक मुख्यमंत्री मागच्या 3 वर्षापूर्वी देखील महाराष्ट्रानं बघितलेला आहे, त्यांनी कशा पद्धतीने या कर्मचाऱ्यांवर अन्याय केला, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, हे देखील सगळं बघितलेलं आहे. त्याच्यामुळे हे जे श्रेय आहे ते माननीय मुख्यमंत्र्यांचं आहे आणि कर्मचाऱ्यांचं आहे. कर्मचाऱ्यांच्या एकजुटीमुळे याला चांगला निर्णय मुख्यमंत्र्यांकडून मिळाला.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, 2 दिवस जे आंदोलन सुरू होतं एसटी कर्मचाऱ्यांचं, त्यांच्या मागण्या घेऊन ते अखेर मागे घेतलं गेलेलं आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या आहेत. काय अधिकची माहिती आहे?
जान्हवी, गेले 2 दिवस एसटी कर्मचाऱ्यांचा संप होता आणि या संपामुळे कुठेतरी चाकरमान्यांना मोठा त्रास जो आहे तो सहन करावा लागत होता, कारण अनेक डेपोमध्ये एसट्याच येत नव्हत्या, तर काही एसट्या ह्या 2 ते 3 तास लेट होत्या. आणि गणेशोत्सव आपल्याला माहिती आहे की काही तासांवर येऊन ठेपलेला आहे आणि याच गणेशोत्सवामध्ये अनेकांना गावी जायचं असतं आणि याच गावी जाण्याच्या सीझनमध्ये कुठेतरी एसट्या मिळत नसल्यामुळे जे चाकरमाने आहेत त्यांना नाहक त्रास होत होता. तर दुसरीकडे याच एसट्यांच्या संपामुळे जे खाजगी वाहतूकदार आहेत ते अधिकचे दर जे आहेत ते आकारून जे चाकरमाने आहेत त्यांच्या खिशाला अधिकची कात्री लावताना देखील पाहायला मिळाले. मात्र कालची जी काही बैठक आहे ती सफल झालेली पाहायला मिळते आणि जे काही एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या होत्या त्यापैकी 6,500 वेतनवाढ जी आहे ती देण्यात आलेली आहे.
जी
आणि अखेर एसटीचा संप मागे घेतल्यामुळे कोकणात जाणारे चाकरमाने असतील, त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी जाणारे चाकरमाने आहेत त्यांना दिलासा मिळालेला आहे आणि आता प्रत्येक डेपोतून एसट्या ज्या आहेत त्या सुरळीत चालू होणार आहेत. जान्हवी.
अगदीच अगदीच धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर पाहतोय आपण एसटी कर्मचाऱ्यांनी संप अखेर मागे घेतलेला आहे, वाहतूक सुरळीत झाली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी डॅरेल मिरांडा. डॅरेल, एसटी कर्मचाऱ्यांनी संप अखेर मागे घेतलेला आहे, सध्या वाहतूक सुरळीत सुरू झाली असं समजतंय, काय अधिकची माहिती आहे?
नक्की जान्हवी, आपण पाहिलं तर राज्यातील एसटी कर्मचाऱ्यांनी गेल्या 2 दिवसांपासून आपल्या काही मागण्यांसाठी संप पुकारला होता. मात्र काल रात्री उशिरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहावर बैठक पार पडली. या बैठकीत आपण पाहिलं तर एसटीचे कर्मचारी असतील, त्यासोबत आमदार सदाभाऊ खोत, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते असतील, हे सर्व उपस्थित होते आणि एसटी कर्मचाऱ्यांच्या वेतनमध्ये 6,500 रुपयांची वाढ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आणि त्यानंतर आपण पाहिलं तर कर्मचाऱ्यांनी आपला संप जो आहे तो मागे घेतला आणि त्यानंतर आता एसटी सेवा जी आहे ती सुरळीत सुरू आहे. मुंबईत देखील एसटी सेवा जी आहे ती आता सुरू आहे आणि आता त्याचा फटका जो आहे ते कुठे पण सर्वसामान्यांवर बसत नाहीये. एसटीच्या गाड्या ज्या आहेत ते डेपोमधून ठीक आपल्या वेळेवर जे आहे ते सोडण्यात येत आहेत. जान्हवी.
अगदीच अगदीच धन्यवाद डॅरेल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.